महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
त्यावरचे दोन लोक जर सोडले, दोन मान्यवर सोडले, तर बाकी सर्वजण आणि ही ट्रॉफी सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेजला जाते. आधारित आहे. एक अनन्यसाधारण महत्व आहे. 2001 पासून आपण ही स्पर्धा सातत्याने आयोजित आहे. तर आणि
मला जेव्हा निवड समितीकडनं फोन आला की तुमची उत्कृष्ट अभियंता म्हणून ह्या पुरस्कारासाठी निवड झाली, तो खरोखरच आनंदाचा क्षण होता. आणि मी 1988चा प्रोडक्शन इंजिनियर आहे आणि 2 वर्ष बजाजमध्ये नोकरी केल्यानंतर मी स्वतःचा व्यवसाय चालू केला. आणि आज मला आनंद वाटतो सांगताना की आज 1200 लोकांना आपण रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्या 1200 लोकांमध्ये कमीत कमी 200 ते 225 इंजिनियर्स माझ्यासारखे माझ्या टीममध्ये कार्यरत आहे. आणि हे टीमचं सगळं आमचं टीममुळे आम्ही यशस्वी झालो. आणि मी 1990ला उद्योग चालू केला. आज ऑलमोस्ट 35 वर्षापासून हा उद्योग करतोय. आणि भारतामध्ये जेवढ्या ऑटोमोबाईल कंपन्या आहेत, टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो, पॅसेंजर कार असो, प्रत्येक गाडीमध्ये आपला काही ना काही पार्ट पडतो. आणि मला अजून गर्व आहे सांगताना की मी औरंगाबादमधून 9 देशाला निर्यात करतोय. त्याच्यामध्ये USA आलं, युरोपचे बरेच देश आले, UK आहे, फ्रान्स आहे, जर्मनी आहे, इटली आहे, फिनलँड आहे. आपण 9 देशांना इथून माल पुरवठा करतो आणि मागच्या 4 वर्षापासून हे काम चालू आहे आपलं निर्यातीचं. त्याच्या पहिले फक्त आपण डोमेस्टिक मार्केट कन्सल्ट करतो आणि भारतामध्ये पण पूर्ण भारतभर आपला माल जातो. पूर्ण इकडे 1300 किलोमीटर खाली साऊथला हौसूर असेल किंवा उत्तरेला रेवाडी, दिल्ली, पंतनगर या सर्व ठिकाणी आपला माल जातो. आणि हे सगळ्या टीमचं सहकार्य आहे. आणि मला आनंद आहे सांगताना की माझे दोन्ही मुलं पण इंजिनियर आहेत आणि ह्या माझ्या व्यवसायामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आमचं एकत्र कुटुंब पद्धती आहे. आम्ही दोन भाऊ इंजिनियर आहेत आणि दोन्ही भावांनी मिळून हा उद्योग सुरू केला. आणि आजच्या मितीला आमच्या उद्योगाचा जो कारभार आहे तो जवळपास 250 कोटीच्या जवळपास आम्ही टर्नओव्हर करतो आणि जसं मी सांगितलं, 1200 लोकांना रोजगार पुरवठा करतोय. आणि परत एकदा मी निवड समितीचे खूप खूप धन्यवाद देतो की आज इंजिनियर्स डेच्या निमित्तानं एका इंजिनियरचा सन्मान झाला आणि मला खरंच अभिमान आहे आणि आनंद आहे. आणि माझ्यासोबत कवडे सरांना जो जीवन गौरव पुरस्कार मिळाला त्याच्याबद्दल सरांचे खूप अभिनंदन. आणि सरांचा एक फार मोठा आदर्श आहे. औरंगाबादमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण चालू करण्यामध्ये म्हणजे 1983-84च्या काळामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग होता. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.